जंगली प्राणी जर तुमचे नुकसान करत असेल किंवा डुक्कर ran dukkar नुकसान करत असेल तर घेऊन आले तुमच्यासमोर छोटासा जुगाड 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 जुगाड. जय जवान जय किसान. आम्ही घेऊन आलो आहे तुमच्यासमोर जुगाड. समाधान काळे यूट्यूबच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एक जुगाड जुगाड जुगाड. हे पहा मित्रांनो, या आहेत डांबर गोळ्या. हे पहा मित्रांनो, आम्ही बिसलरी बॉटल घेऊन आलेलो आहे, संपूर्ण जुगाड. या बिसलरी बॉटल मित्रांनो, शेतकरी जुगाड. बिसलरी बॉटल घेतलेली आहे, याला एक दोरी बांधलेली आहे आणि याला एक धामणच्या साह्याने छिद्र पाडलेले आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथे होल पाडले होल पाडलेला आहे, चारी साईडला होल पाडलेला आहे. पाहू शकता मित्रांनो तुम्ही. बिसलरी बॉटल आहे खाली मित्रांनो, पाण्याच्या बाटलीपासून जुगाड आहे मित्रांनो. हे पहा मित्रांनो, इथे होल पाडलेलं आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे होल पाडलेलं आहे. आणि हा मित्रांनो आणल्या आपण आता डांबर गोळ्या. हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही, या डांबर गोळ्या आहे आणि याच्यापासून वन्य प्राणी डुक्कर रोही हे सगळं पळून जातात मित्रांनो. तर आपण काय करणार आहे मित्रांनो, त्याला तुम्हाला सविस्तर सांगतो. तर या बाटल्या आहे ना, तर या बाटल्याच्या होल मारून आपण तिच्यामध्ये या डांबर गोळ्या टाकणार आहे मित्रांनो. तर या डांबर गोळ्या टाकून संपूर्ण क्षेत्राला आपण एक एक बिसलरी बॉटल बांधणार आहे मित्रांनो. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता की पूर्ण बॉटल आणलेलं आहे. या पूर्ण बॉटलला दोरे बांधून होल मारलेले आहे मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही, पूर्ण बॉटलला होल मारलेले आहे आणि इथे एक मोठा होल गेले मित्रांनो. तुम्ही पाहू शकता, तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या पूर्ण बॉटल आहे. तर बॉटलच्या साहाय्याने आपण जुगाड करतोय मित्रांनो. ह्या मक्काला वन्य प्राण्यापासून वाचवण्यासाठी छोटासा जुगाड आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता ह्या डांबर गोळ्या आहे. तर डांबर गोळ्या कशा टाकणार आहे मित्रांनो आपण, तुम्ही पाहू शकता लाईव्ह मित्रांनो. आता हे डांबर गोळी, तर हे डांबर गोळी हे बॉटल आहे. हे बॉट बॉटलमध्ये आपण तुम्ही पाहू शकता या डांबर गोळी अशी ह्या प्रकारे एक बॉटल आहे मित्रांनो. याला होल पाडलेला आहे, मोठा होल पाडलेला आहे. तर होलच्या साहाय्याने आपण हिच्यात डांबर गोळी टाकणार आहे मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही. हे पाहू शकता मित्रांनो, एक डांबर गोळी आहे, याच्यामध्ये टाकलेली आहे मित्रांनो. आता तर हे डांबर गोळी कशी बांधणार आहे मित्रांनो आपण तुम्हाला जाऊ छोटासा जुगाड आहे. तर आता हे झाड आहे मित्रांनो, हे झाड आहे, तर या झाडालाही ती बांधणार आहे. शेताच्या चारी बाजूने आपल्याला बांधून घ्यायचं आहे मित्रांनो, दहा दहा ते वीस फुटाच्या अंतरावर.
चला तर मित्रांनो, कसं बांधायचं ते जावतो. तर आता हे झाड आहे, ह्या झाडाला असं हे बांधून घ्यायचं आहे. शेतकरी जुगाड आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता शेतकरी जुगाड आहे. याला होलास पाडलेलं आहे की या होलमधून हवा जाईल, या होलमधून हवा जाईल आणि त्या हवेच्या द्वारे त्या डांबर गोळीचा वास बाहेर येईल, जेणेकरून dukkar येणार नाही. हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही, शेतकरी जुगाड आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या डांबर या डांबर गोळ्या आहे आणि आपण या बाटलीच्या माध्यमातून असं होल पाडून टाकत आहे त्याच्यामध्ये. शेतकरी जुगाड आहे मित्रांनो, हे बाटलीत टाकलंय. हे पहा मित्रांनो, हे याला चारी बाजूनं होल मारलेलं आहे. हे पहा पाहू शकता मित्रांनो तुम्ही, धामणच्या साहाय्याने आपण याला होल मारून घेतलेले आहे, जेणेकरून याच्यात हवा जाईल आणि दुसऱ्या याच्यातून हवा पास होऊन वन्य प्राण्यांना त्याचा वास येईल. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या बिसलरी बॉटल आहे. शेतकरी जुगाड आहे मित्रांनो, शेतकरी जुगाड आहे मित्रांनो. शकता मित्रांनो, या पूर्ण बॉटलमध्ये आपण डांबर गोळ्या टाकून घेतलेल्या आहे मित्रांनो. हे तुम्ही पाहू शकता पूर्ण बॉटलमध्ये टाकलेले आहे. शेतकरी जुगाड आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हा जुगाड आहे. आपण अशा झाडांना बांधून घेत आहे, जेणेकरून dukkar वन्य प्राणी आपल्याला त्रास देणार नाही व आपल्या पिकाची नासाडी करणार नाही. हे पहा मित्रांनो, आपण अशा प्रकारे बांधून घेत आहोत. चला मित्रांनो, तर आपण असं पूर्ण बांधा बांधांनी बांधून घेत आहोत. चला तर पहा तुम्ही, हे पहा मित्रांनो, अशा प्रकारे आपलं शेतकरी वन्य प्राण्यापासून जुगाड आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता लाईव्ह कसं आहे मित्रांनो, पहा तुम्ही शकता मित्र. अशा रीती आपण बाटल्या बांधून घेतलेल्या आहे बांधांनी. हे पहा मित्रांनो, देशी जुगाड आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता असं वन्य प्राण्यापासून बचावासाठी आपण बाटल्या बांधून घेतलेल्या आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता. हे पहा, याच्यापासून एक फायदा होतो मित्रांनो, dukkar असेल, वन्य नीलगाय असेल ते येत नाही मित्रांनो. तुम्ही पाहू शकता. हे पहा, अशा आपण पूर्ण बांधांनी बाटल्या बांधून घेतलेल्या आहे. तिच्यात डांबर गोळीचा प्रयोग करला आहे मित्रांनो. देशी जुगाड आहे मित्रांनो, देशी जुगाड जुगाड जुगाड. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, चारी बाजूंनी आपण बाटल्या बांधून घेतलेल्या आहे. कसा वाटला मित्रांनो जुगाड? कसा वाटला मित्रांनो जुगाड तुम्हाला? रोई असेल, dukkar असेल, वन्य प्राणी असेल, याच्याहून जुगाड आहे मित्रांनो, शेतकरी जुगाड. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनल शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो.